मराठा आंदोलनाचा खरा दुश्मन कोणी असन तर तो मराठाच. आणि याच्यातल्या याच्यात त्या नेपाळ्याचे ते दोन पोरं हे सगळ्यात मोठे आंदोलनात सगळ्यात विष कालवण्याचं काम हे दोन पोरं करतात नेपाळ्याचे. तुम्हाला सांगतो, त्याच्यातला एक नेपाळी पोरग चायनीज, तो काय म्हणला काल की मराठांना मुंबईत येऊ देणार नाही, त्यांना हा मराठा आडवा जाईन. अरे आडवा जाणारा तू भाडवा आहे, तू काय आम्हाला आडवा जाणार आहे? हां, मी भिंत उभी करीन म्हणला तू. अरे तू नेपाळी आहे आणि नेपाळ्यांचं महाराष्ट्रात काही काम नाही. जर जरांगे पाटलांच्या जीवाला सागर बांगल्यावर येऊन जर काही झालं तर तुला सांगतो, तू आधीच दीड फूट आहे, तू जमिनीत दीड फूट जाशील. कारण मराठ्यांचा उद्रेक तुला माहीत नाही अजून. तू फक्त नावाला मराठा आहे, तसा तू नेपाळी चायनीज आहे. तुला दोन चायनीजच्या गाड्या टाकून दिल्या पाहिजे. जय शिवराय भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, वेळ अटीतटीची झालेली आहे, सामना सुरुवात झालेला आहे, लढाईला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झालेली आहे. आपल्या बाजूनं कोण आहे आणि आपल्या विरोधात कोण आहे हे पाहण्याचा हा काळ आहे, ध्यानात राहून द्या. फक्त एकच करा, आपल्यातली एकजूट फुटून देऊ नका. कारण सांगतो तुम्हाला मी, आत्तापर्यंत मराठ्यांच्या दुहीचा फुटीचा लय जणांनी फायदा करून घेतला, लय जणांनी तोच फायदा आज पण करून घेऊ राहिले. जर आपण फुटलो नाही ना, एकामेकापासून बाजूला गेलो नाही ना, तर अजिबात काहीच होणार नाही. मी कालच्याच व्हिडिओत सांगितलं होतं की आपले बांधावरचे भांडणं तिथंच ठेवा, आपल्या राजकारणाचे जोडे बाजूला काढून ठेवा, <clears throat> पण मराठा म्हणून एक व्हा. तो शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी अक्करमाशी ते लांब ठेवा, आधी आपण मराठा आहे, ध्यानात घ्या. पाटलांनी आपल्याला हाक दिलेली आहे, पाटील मुंबईला निघालेले आहेत, पोचलेत, जातील. तर मग आपलं कर्तव्य काय? आपण पाटलांच्या पाठीमाग, ज्या माणसानी आपल्या इतक्या दिवस न सापडणाऱ्या नोंदी आपल्याला सापडून दिल्या, त्या माणसाच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य नाही का? तुमचं कर्तव्य, माझं कर्तव्य, बरोबर आहे का नाही? तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एक व्हा आणि आपल्या गावातील राजकारणाचा विषय निघाला म्हणून सांगतो, आपल्या गावातील जो जो मराठा बांधव विविध पक्षांच्या राजकीय पक्षांच्या पदावर आहे त्या सगळ्यांनी त्या पदाचे राजीनामे द्या, सगळ्यांनी द्या. कुणीच त्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधून राहू नका. आपल्याला हलक्यात घ्यायला लागलेत लोक, आणि याच्यात सगळ्यात पुढं कोणी असन तर आपलेच मराठे आहेत. तो भाडखाऊ बारसकर आणि ती छिनाल ती वानखेडे बाई. मी कालच सांगितलं होतं की मी बाई माणसावरती बोलत नाही, पण आज बोलण्याची वेळ आलेली आहे.
त्या बाईमुळं आणि त्या बाबामुळं आपल्या पाटलांना मान खाली घालावं लागली. पण जोपर्यंत आपण त्यांच्या सोबत आहे ना तोपर्यंत त्यांची मान खाली जाऊन नाही देणार. आपली मान उतरवू पण त्यांची मान खाली नाही जाऊन देणार. बरोबर आहे का नाही? काय तो बारसकर बोलतो, हरामखोर कुत्रा. मी कालच सांगितलं मी शिव्या देणार नाही, पण मला सहन होत नाही. काय बोलला तो बारसकर, काय बोलला? कुत्रा, लोचट कुत्रा आहे तू. तू पैसे घेतले. हां, जरांगे पाटलांनी सांगितलंय का तू फडणवीसकडून पैसे घेतले आणि हे जे आंदोलन मोडीत काढायचं काम आहे ह्याच्यात सगळ्यात मोठा कोणी असन तर फडणवीस आहे. फडणवीसनी याच्यात मिठाचा खडा टाकला, जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. आणि म्हणजे तुम्ही विचार करा ना, जे एकनाथ शिंदे साहेब शिवसेना सोडू शकत नव्हते ते फुटले का? दबाव आणला. अजितदादा राष्ट्रवादी का सोडतील? कारण शरद पवारांच्या नंतर राष्ट्रवादी जर अजितदादाच्याच हातात जाणार आहे तर ते राष्ट्रवादी का सोडतील? तरी त्यांनी राष्ट्रवादी सोडली यांच्या दबावामुळं. म्हणजे किती उदाहरणं आहे तुम्हाला सांगतो मी. एकनाथ खडसे साहेब आणि हे सगळे उदाहरणं जरांगे पाटलांनी कालच सांगितलेत. एकनाथ खडसे साहेब भाजप वाढवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा, त्यांना सुद्धा पक्ष सोडावा लागला. म्हणजे तुम्ही विचार करा, हा माणूस जर स्वतःचा पक्षातले माणसं बाहेर काढू शकतो तर हा माणूस मराठ्यांचे का माणसं फोडू शकत नाही? किती कपटनीती आहे. मागच्या राजकारणात आपल्याला घुसायचं नाही, पण मागे एकदा कोणीतरी त्यांना फडतूस म्हणलं होतं, किती राग आला होता, कलंक म्हणलं होतं. आणि खऱ्या अर्थानं मी सांगतो तुम्हाला, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला लागलेला कलंकच हा माणूस. मराठ्यांनी स्वराज्य केलं, अठरा पगड जाती सोबत घेतल्या. मला एक सांगा तुम्ही, याच्यात कोणती जात, गावगाड्यातली कोणती जात मराठा समाजाच्या विरोधात येते का? नाही येत. हा फूस लवितो आणि यांनी फूस लावून लावून मराठा समाजात फूट पाडली. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? बर, मला सांगा तुम्ही, जो माणूस सत्तेत बसलेला आहे, जो सरकारमध्ये आहे, जो पदावर आहे, त्या माणसाला सगळा समाज सारखा राहतो का नाही? बरोबर आहे का नाही? पण फडणवीस साहेब हे ओबीसीच्या मेळाव्याला गेले, ओबीसीच्या सभेवरती गेले, स्टेजवर गेले, पण ते जरांगे पाटलांच्या स्टेजवर आले का? नाही आले. ज्या वेळेस वाशीमध्ये जरांगे पाटलांना अध्यादेश दिला त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, पण फडणवीस नाही आले. का? तर त्यांच्या मनात चालू असेल काहीतरी कपट, म्हणून ते आले नाही समोर. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना पुढं घालून दिलं.
कारण सगळ्यांना माहिती आहे मराठा समाज हा भोळा आहे, भोळा भाबडा आहे. पण त्यांना माहीत नाही पुढचा माणूस भोळा आहे, भाबडा आहे, पण आपल्या समोरचा माणूस हा भामटा आहे, तो चाल खेळतो. आपल्याला जातीवरून बोलायचं नाही, पण आपल्यासाठी आपण ज्यांच्या काही गोष्टी अशा आहेत का त्या न बोललेल्या चांगल्या. माझ्या तोंडात येतं, इथपर्यंत येतंय, पण मी बोलत नाही, कारण गावगाड्यात सगळे एका ठिकाणी राहतात. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालं तर काय करायचं आम्हाला ते आरक्षण घेऊन? म्हणजे इतके दिवसापासून ज्या नोंदी सापडत नव्हत्या त्याच्यातल्या सत्तावन्न लाख साठ लाख नोंदी सापडल्या. म्हणजे एका घरात चार माणसं जर धरले तर सावी चौक चोवीस, म्हणजे जवळपास अडीच कोटी मराठा पाटलांमुळं आरक्षणात गेला. हम्म मग जर पाटलांवर अशी वेळ येऊ राहिली, पाटलांवर तडकाफडकी, बरं त्या माणसाच्या पोटात अन्न नाही, चक्कर येऊ राहिले त्यांना, त्यांच्या किडनीला सूज आलेली, त्यांच्या नाकातून रक्त आलं होतं, त्या माणसाला जर असा त्रास असला तर तुम्ही विचार करा भावांनो, सर्वसामान्य मराठ्याला किती त्रास होत असेल. खरं आहे का खोटं आहे? मराठा आंदोलनाचा खरा दुश्मन कोणी असन तर तो मराठाच. आणि याच्यातल्या याच्यात त्या नेपाळ्याचे ते दोन पोरं हे सगळ्यात मोठे आंदोलनात सगळ्यात विष कालवण्याचं काम हे दोन पोरं करतात नेपाळ्याचे. तुम्हाला सांगतो, त्याच्यातला एक नेपाळी पोरग चायनीज, तो काय म्हणला काल की मराठांना मुंबईत येऊ देणार नाही, त्यांना हा मराठा आडवा जाईन. अरे आडवा जाणारा तू भाडवा आहे, तू काय आम्हाला आडवा जाणार आहे? हा, मी भिंत उभी करीन म्हणला तू. अरे तू नेपाळी आहे आणि नेपाळ्यांचं महाराष्ट्रात काही काम नाही. जर जरांगे पाटलांच्या जीवाला सागर बांगल्यावर येऊन जर काही झालं तर तुला सांगतो, तू आधीच दीड फूट आहे, तू जमिनीत दीड फूट जाशील, कारण मराठ्यांचा उद्रेक तुला माहीत नाही अजून. तू फक्त नावाला मराठा आहे, तसा तू नेपाळी चायनीज आहे. तुला दोन चायनीजच्या गाड्या टाकून दिल्या पाहिजे. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? या अशा हरामखोर अवलादी आपल्या मराठ्यांच्या पोटी जन्माला येऊ शकत नाहीत. तो बारसकर बाबा, ती वानखेडे आणि हा नेपाळी, हे सगळे एकाच बापाच्या पोटचे आहेत. हे मराठा असू शकत नाहीत. बघितलं ना तुम्ही, विरोध कोणी केला? मराठ्यांनी. कोणाला? मराठ्याला. अरे बाकीचे लोक मजा घेऊ राहिले आपली, पण आपल्याला अकली नाही येत का? आपल्याला अक्कल कधी येणार आहे? तुम्ही स्वतःच्या जातीपुढे उभे राहा.
जातीसाठी उभे राहा. तुम्हाला जातीनं मतदान करेल नाही का? हां, तुम्हाला कशासाठी, याच्यासाठी मतदान केलं का आम्ही? का आपले माणसं मरायला लागल्यानंतर तुम्ही येणार नाही याच्यासाठी मतदान केलं का मराठ्यांनी? मराठ्यांनी मतदान कशासाठी केलं? बरोबर आहे की नाही? ज्यावेळेस तुम्हाला गरज होती त्यावेळेस आम्ही तुमच्या सोबत आलो मतदानासाठी कोयना, पण ज्यावेळेस आम्हाला गरज आहे त्यावेळेस तुम्ही आमच्यासाठी यावं आमची इच्छा नाही का? हं? बरं तुम्ही बघा, याच्यानंतर बघा, जे जे लोकांनी जरांगे पाटील मुंबईला निघाल्यानंतर ज्या ज्या लोकांनी स्टेटमेंट दिले का त्याच्यातले त्याच्यात ऐंशी टक्के लोक मराठा समाजाचे आहेत. म्हणजे तुम्हाला तुमच्या राजकीय खुर्च्या वाचवायच्या आहेत, पण तुम्हाला मनोज जरांगे पाटलांच्या जीवाचं काहीच देणं घेणं नाही. तुम्ही तिकडे ढोंकून तुम्हाला शिव्या दिल्याचा एवढा राग आला, मी दोन तीन व्हिडिओत सुद्धा सांगितलेले, तुम्हाला पाटलांनी शिव्या दिल्याचा एवढा राग आला, त्या तुम्हाला कॅमेऱ्यासमोर दिलेल्या शिव्या दिसल्या, पण अख्खी जनता तुम्हाला इतकी घोडे लविते. सर्वसामान्य लोक जनतेतून तुम्हाला शिव्या देत, तिथं तुम्हाला काय म्हणणं आहे तुमचं? हं? तुम्हाला समोर शिव्या दिल्याचा राग आला, अख्खी जनता तुमच्या तोंडात शेण घालू राहिली, शेणने गू घालू राहिली. मराठ्यांनो एक व्हा रे एक व्हा, हातात नाही काहीच भेटणार नाही तुम्हाला सांगतो मी. बरं काय होतं, अधिवेशनच त्याच्यासाठी घेतलेलं असताना सुद्धा तुम्ही दहा टक्के देता. मी कालच्याच व्हिडिओत सांगितलं ना का जर तुम्ही साखर आणायला बाहेर गेले, तुमच्या खिशात पैसे नाही, तुम्ही एका जणाला उसने पैसे दिले आणि एका जणाकडून तुम्हाला वाटलं उसने घ्यावा, पण तुम्हाला फायदेशीर कोण राहीन? ज्याला उसने दिलेले तो, कारण ते आपले पैसे आहेत म्हणजे ते आपण ओबीसी दे, आणि इकडून उसने घ्यायचे म्हणजे हे दहा टक्के हे कधी ना कधी मागं जाणार आहे, पण आपण दिलेले पैसे आपल्याला भेटले म्हणजे आपण ओबीसी आरक्षणात फिक्स आहे ना, हे तुम्ही समजून घ्या, तुम्हाला कळत असलं तर. हं? आता पाटलांच्या पाठीमागं मागच्या टायमाला घरातून एक माणूस गेला होता, ह्या टायमाला घरातून दोन माणसं गेले पाहिजे. फक्त पाटलांचा आदेश येण्याची वाट पहा. ज्या दिवशी पाटलांचा आदेश येईन की चलो मुंबई, पाटील तर गेले, आपलं जाणं कर्तव्य आहे, पण पाटलांच्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही. आणि कुठंही आपल्या संस्काराला, पाटलांच्या संस्काराला गालबोट लागन असं काहीच वागू नका कुठंच, कारण मराठ्यांच्या संस्काराचा इतिहास आहे. बाकीचं सांगूच नका मला तुम्ही. पण त्याच्यात त्याच्यात हे असे नेपाळी जर किडे असले तर यांचं बोलायलाच नको. हे हरामखोर किती येत राव, ह्या लोकांना मराठ्यांची एकी देख होत नाही. हां, यांना त्या फडणवीसचं चाटायला लागत. काय वागणूक कोणती ही सांगा तुम्ही मला.
म्हणजे आपल्या बापाला बाप म्हणायचं सोडून काही लोक शेजारच्याला पप्पा म्हणून राहिले. हम्म म्हणजे आपल्या बापाला ज्यांना आपल्याला जन्म दिलेला आहे, शेजाऱ्यावरून आपल्या बापाला मारायला निघालेत, आडवाय म्हणायला लागलेत. आडवा नाही भाडवा आहे तू, कारण तुला बाप आणि शेजारचा याच्यात फरक कळाना. तुझ्यासाठी तुझ्या बापानी गुडघे फोडलेले आहेत, शेजाऱ्यांनी फोडले. ध्यानात घ्या तुम्ही, तेव्हा आपल्या बापालाच बाप म्हणा. संस्काराचा विषय येतो याच्यात. हम्म मला एक कळत नाही, त्या पक्षात एवढे बाकीचे लोक असताना हे नेपाळीच का मध्ये बोलतेत का? यांनाच का मराठ्यांची एकवीत एक होत नाही? कारण सांगतो तुम्हाला मी, यांना आहे का खरं श्रेय यांना घ्यायचंय कोणतं? आम्ही आरक्षण दिलं. अरे पण तुमचा बाप उपोषणाला बसला म्हणून तुम्ही आरक्षणाला दिलं. हम्म आणि आम्हाला दहा टक्के आरक्षण नकोच आहे, कारण ते फक्त महाराष्ट्रात चालणार आहे. आम्हाला पूर्ण देशात चालणारं ओबीसी आरक्षण लागतं. आम्ही त्याच्यात आहेत ना, तिथं आमच्या नोंदी सापडत्यात. म्हणजे तिथं धूर निघतो, धूर निघतो म्हणजे कधीतरी तिथं जाळ झालेला होता, कारण जाळ झाल्याशिवाय धूर निघत नाही. मराठ्यांच्या नोंदी तिथं सापडू राहिल्या म्हणजे आम्ही ओबीसी ते, बरोबर आहे की नाही? आणि आपल्या घरातल्या ज्या गोष्टी राहत्यात, मराठा समाज हा एक घर आहे समजा, त्या घरातल्या गोष्टी बाहेर जाऊन वासून सांगायला जे घरातले लोक राहते का कारणीभूत, त्याच्यातलाच एक म्हणजे हा राण्याचं पोरग. चार राण्याची अवकात नाही याची. काय बोलत म्हणजे तिकडे ते भास्कर जाधवच्या समोर गेलं एक, ते ढुंगाला पाय लावून पळलं, आणि हे इकडं आडवं जरांगे पाटलांना आडवायची भाषा करू राहिलं. तू भास्कर जाधवची आणि जरांगे पाटलांची तुलना नको करू. इकडं वाघ आहे वाघ, ध्यानात घे. आम्हाला कोणाला नाव नाही ठेवायचं, पण जो आमच्या वाकड्यात येईन, आडव्यात येईन, त्याला आडवा तिडवा करायला राहू आम्ही. हम्म सगळ्यात महत्वाचा भावांनो बहिणींनो, तुम्ही याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या. जर जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर काय होईल सांगा, तुम्ही सांगा, इमानदारीनं सांगा. म्हणजे किती माघार घ्यायची? पोरांचे पेपर चालू आहे, रास्ता रोको कॅन्सल केली, दररोज रास्ता रोको घ्यायचा ठरला होता. पोरांच्या पेपर म्हणजे कुणासाठी? समाजासाठी माघार घेतली. सुप्रीम कोर्टाने सांगितलं का काहीतरी औषधोपचार औषधोपचार करा, तिथं माघार घेतली. म्हणजे आमच्या माघारीला जर तुम्ही आमचा शंडपणा समजित असले ना, पण मग तुम्हाला तुमची अवकात दाखायला आमच्या धमन्यात मराठ्यांचं रक्त आहे, छत्रपती शिवरायांचं रक्त आहे.
ते तुम्हाला दाखवून देणार. निवडणुकीत तर दाखवणारच. अजून एक सांगायचं राहिलं भावांनो बहिणींनो, ज्या गावात मराठा समाज आहे त्या गावात कोणताही राजकीय नेता येऊन देऊ नका. कोणती इलेक्शन जरी लागलं तरी आपल्यासाठी कोण उभं राहिलं होतं, तो कोणत्याही समाजाचा असू द्या, तो जर आपल्यासाठी उभा राहिलेला असेल ना त्याला मतदान करा. एकतर मतदानावर बहिष्कार करा, नो इलेक्शन नो आरक्षण. आलं का ध्यानात? आरक्षण नाही, इलेक्शन नाही. नो इलेक्शन नो आरक्षण नो इलेक्शन. ध्यानात राहून द्या तुम्ही. कुणी किती करा हल्ला, लय मजबूत आहे जरांगे पाटलांचा किल्ला. आता नाही तर कधीच नाही. आणि जरांगे पाटलांनी आदेश दिल्यानंतर सगळ्यांनी मुंबईकडे जायचं. मी स्वतः येणार, मी नुसतं तुम्हालाच नाही सांगत, मी स्वतः मुंबईकडे येणार. फक्त पाटलांचा आदेश येऊन द्या. मुंबईत काय करायचं आहे ना ते करू आपण, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील मुंबईला जाणं योग्य की अयोग्य, हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.